शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये 7050 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7055 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7090 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 6790 रुपये. सरासरी कापूस भाव होता 6960 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज CCIचा कापूस भाव होता 7172 रुपये ते 7471 रुपये. शेतकरी मित्रांनो, उद्या शनिवार आणि रविवार कापूस खरेदी मानवत बंद आहे. शेतकरी मित्रांनो, CCIचा 2024-25चा मॉइश्चरवर आधारित भाव बघूया. शेतकरी मित्रांनो, जर कापसाचे मॉइश्चर 8 असेल तर CCIचा कापूस भाव आहे 7471 रुपये. मॉइश्चर 9 असेल तर 7395 रुपये इतका भाव आहे. मॉइश्चर कापसाचे 10 असेल तर 7320 रुपये. 11 मॉइश्चर असलेला कापसाला 7245 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त मॉइश्चर कापसाचे 12 असेल तर CCIचा कापूस भाव आहे 7170 रुपये. शेतकरी मित्रांनो, तुमच्या गाडीचा मॉइश्चर पाहून कापसाचा भाव होईल. चालू वर्षाचा पीक पेरा पाहिजे तुमच्याकडे. तसेच आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक पाहिजे आणि ज्या व्यक्तीच्या नावाने कापूस घालायचा आहे तो व्यक्ती सोबत पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.